सगळ्यांना सुट्टी असते बघा, पण आईला कधीही सुट्टी नसते. मुला घरी असल्यानंतर आज हे बनव तर आज ते बनव, प्रत्येकाचं काही ना काही चाललेलं असतं. तर आज छोट्या मुलाचं काय तर चीज गार्लिक ब्रेड बनव म्हटलं, जाऊ दे करूया सुरुवात. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना माझ्या छोट्या मुलाच्या आवडीचा चीज गार्लिक ब्रेड कसा बनवायचा आणि तोही ईस्ट जराही न वापरता अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार होतो आणि अगदी डॉमिनोजसारखा फ्लेवरसुद्धा येतो. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं पितळेची परात घेतली आणि एक मेजरिंग कप घेतलाय किंवा वाटीसुद्धा घेऊ शकता. तर हा मेजरिंग कप माझा आहे अडीचशे ग्रॅमचा आणि मैदा मोजत असताना अगदीच दाबून दाबून हाताने भरायचा नाहीये, अगदी हलक्या हाताने हा मैदा मी इथं घालून घेतलाय कपामध्ये. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचे आणि इथं ना मी ईस्ट न वापरता यामध्ये हा सिक्रेट पदार्थ वापरल्यामुळं काय होतो, जो ब्रेड आहे ना अगदी बाहेर डॉमिनोजमध्ये मिळतो ना अगदी सेम तसाच होतो आणि तसाच फ्लेवर होतो. इतका फ्लफी होतो की आपल्याला आहे ना बाहेरचं ईस्ट वापरायची सुद्धा अजिबात गरज पडत नाही. तर त्यासाठी ना इथं बघा मी माझ्या मेजरिंग कपमध्ये बेकिंग पावडर घेतलेली आहे. तर मेजरिंग चमचा जो असतो तो जर नसेल तर आपला पोहे खायचा जो चमचा असतो तो सगळ्यांकडचा असतो. त्या चमच्याने मोजून आहे ना अर्धा चमचा मी बेकिंग पावडर घातलेली आणि बेकिंग पावडर ॲक्टिवेट करण्यासाठी इथं थोडंसं आंबटसर दही घेतलेले आणि तसंही बघा उन्हाळ्यामध्ये आंबटसर दही लगेच होतं तेच घेतलेले. आणि यामध्ये ना मी दुसऱ्या पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. तर जे दही दही होतं त्या दह्यामध्येच हे पीठ चांगलं मळून मळून घ्यायचंय आणि मळत असतानाच आहे ना या याला थोडं थोडं तेलसुद्धा लावून आहे ना हे पीठ छान असं आपटून आपटून घेतलेले, त्याच्यामुळे पिठाला छान असं लवचिकपणा येतो, त्याला तार छान अशी येते. आता हे पीठ आहे ना छान असं मळून घेतल्यानंतर थोडंसं परत तेल लावलेलं आहे आणि हातावर आहे ना हा गोळा चांगला एकसंध करून घ्यायचा आहे, जेणेकरून आहे ना यामध्ये काही हवा भरली असेल ती बाहेर निघल आणि हा गोळा आहे ना अगदी पाहिजे तसा फुगला जाईल. जसा आपला पावाचा ब्रेड फुगतो ना अगदी सेम तसाच फुगला जातो बघा. इथं एक मी बाउल घेतलाय आणि या बाउल हा गोळा ठेवून घ्यायचा आहे. वरतून थोडंसं तेल लावून घेते म्हणजे गोळा अगदी कोरडा पडणार नाही. इथं ही घेतली क्लीन रॅप. जर क्लीन रॅप नसेल तर आपला जो सुती कपडा असतो ना तो घेतला तरी चालतो. शेवटी काय याला नुसती ऊब भेटली पाहिजे आणि उबीमुळे ना जे पीठ आहे ना हे छान फुगलं जातं.
आता हे जे पीठ आहे ना ते आपल्याला एक तासासाठी ना एका साईडला ठेवून द्यायचं आहे. इथं गॅसवर एक कडणं ठेवले, त्यामध्ये थोडंसं मी बटर घालून घेतलेलं आहे आणि खूप असं आहे ना लसूण घातलेला आहे. हा गार्लिक ब्रेड आहे ना त्याला लसणाचा फ्लेवर खूप छान येतो म्हणून थोडासा जास्त घातलेला आहे. आणि बटरवरती आहे ना हा लसूण चांगला असा भाजून भाजून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं जे बटर होतं ते काढून घेतले आणि मला तसंही आहे ना बटरमध्ये ना हा लसूण स्मॅश करता येत नव्हता म्हणून मी काय केलं, यातलं बटर एका साईडला घेतलं आणि कढ्यामध्येच आहे ना लसूण हाताने चांगला स्मॅश करून घेतला. आणि कसं झालं ना, एकतर लसणाचा सीझन आता संपत आलेला आहे आणि जो माझ्याकडं होता तोच मी वापरलाय. तर लसूण जास्त बघा तळल्यामुळं काय होतं, थोडासा वातड होतो. त्यासाठी ना अगदीच ताजा ताजा लसूण जर तुम्ही यामध्ये घातला ना तर त्याचा फ्लेवर सुद्धा खूप छान येतो बघा. आता माझ्याकडं काही नव्हता. आता हा जो कडण्यामध्ये लसूण स्मॅश करून घेतला मी तो लसूण आहे ना बटर ज्या भांड्यामध्ये घेतलं होतं त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि चांगलं मिक्स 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 करून घ्यायचं. त्याचा फ्लेवर आहे ना बटरमध्ये छान असा उतरला पाहिजे. इथं बघा मी काही बेसिक मसाले घातलेले आहेत. जसे आपण बाहेर गार्लिक ब्रेड खातो ना त्याला जे मसाले असतात ना तेच मसाले घातलेले आहेत. तर इथं अगदी साधा चिली फ्लेक्स घातलाय एक चमचा, अर्धा चमचा मी ऑरेगानो घातलेला आहे. जर तुमच्याकडं ऑरेगानो नसेल तर जो आपला वल्ला ओव्याची जी पानं असतात ना ती घातली ना तरी तरीसुद्धा बघा त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आता इथं ना मी घातलाय मिक्स हर्ब्स. जर मिक्स हर्ब्स नसेल तर पिझ्झा सीझनिंग सुद्धा घालू शकता तुम्ही, नाहीतर मग तंदुरी सॉस जो असतो ना तो सुद्धा घातला ना तरी खूप छान लागतो हा गार्लिक ब्रेड. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कुठलेही मसाले घालू शकता. माझ्याकडे जे उपलब्ध होते तेच घातलेत मी. यामध्ये थोडीशी हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर घातली, अगदी शेतातलीच घातली, त्याने ना फ्लेवर छान येतो म्हणून घातलेली आहे मी. हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि हा मसाला ना आपला तयार झालाय. गार्लिक म्हणजे ब्रेडचा गार्लिक मसाला हा तयार झालेला आहे. आता बघा एक ते दीड तास झाला मी पीठ एका साईडला ठेवलं होतं आणि पीठ बघू शकताय मस्त असं फुगलेलं आहे. जसं आपलं पावाचं किंवा ब्रेडचं पीठ फुगलं जातं ना असं पीठ फुगलेलं आहे. आणि खरं सांगते कोणाला विश्वास बसणार नाही की आपण हा फक्त बेकिंग पावडर घालून हा ब्रेड बनवला आहे. इतका छान होतो, इतका टेस्टी लागतो आणि जसा बाहेरून क्रिस्पी आणि आतून मस्त असं चीज भरलेलं असतं, इतका सुंदर होतो म्हणून सांगू ना. मी पहिल्यांदा हा ट्राय केला आणि मुलांना सुद्धा इतका खूप आवडला हा गार्लिक ब्रेड. जर मी मी तरी असा एकदम साधा बनवला आहे, तुमच्याकडं कुठल्या भाज्या असतील ना त्या घालून सुद्धा हा तुम्ही गार्लिक ब्रेड बनवू शकता. अगदी भन्नाट अशी चव येते. आता मी आहे ना हा गोळा पोळपाटावर काढून घेतलाय आणि चांगला असा मळून मळून घ्यायचा आहे. जितका चांगला हा गोळा स्ट्रेचेबल होतो ना तितकाच आहे ना गार्लिक ब्रेड शिजायला किंवा फुगायला छान अशी मदत होती. एकदम लवचिक हा गोळा झाला पाहिजे. जर तुम्ही हिथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, व्हिडिओ कसा वाटतो ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि तुमच्या छान छान प्रतिक्रिया ऐकायला सुद्धा खूप छान वाटतं. आता बघा हा गोळा आहे ना मी हाताने छान असा मळून मळून घेतलाय. जसा बघा बाहेर ब्रेड करणारे असतील ना बेकरीमध्ये सेम तसा हा गोळा लवचिक करून घ्यायचा आहे. आता एक दोन ते तीन मिनटं पीठ टाकून टाकून दोन तीन वेळा मी हा गोळा चांगला मळून मळून घेतला. तर मी आहे ना दोन पोर्शनमध्ये हा गोळा चांगला डिवाइड करून घेतलाय, दोन भाग करून घेतलेत आणि दुसरा गोळा आहे ना तो आपल्याला एका साईडला ठेवून द्यायचा आहे, तो झाकून ठेवायचा. आता जो पहिला गोळा होता ना तो पोळपाटावर घेतलाय मी, त्यावर थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे कारण मैदा आहे म्हटलं की तो चिटकू शकतो हाताला. आणि जसं बाहेर बघा ब्रेड किंवा पिझ्झा हाताने मळून घेतात तसा हाताने सुद्धा मळून घेऊ शकता, नाहीतर मग असा जमत नसेल ना तर जो लाटणं असतं ना, जे लाटणं असतं ना त्याने सुद्धा लाटून घेऊ शकता. तर मी हाताने सुद्धा दाखवणार आहे आणि लाटण्याने सुद्धा आहे ना लाटून दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा लाटण्याने लाटलं म्हणजे काय होतं ना, एक सारखा गोळा लाटला जातो आणि हाताने म्हटलं ना तर एकीकडे जाड किंवा एकीकडे पातळ असं होऊन जातं. तर हा हे पीठ आहे ना छान असं लाटून घेतले आणि पीठ बघू शकताय खूप छान असं लवचिक झालेलं आहे. तुम्हाला जितका पातळ किंवा जाडसर हा गार्लिक ब्रेड आवडत असेल त्यानुसार तुम्ही याची जाडी ठेवू शकता, पण शक्यतो आहे ना अगदीच पातळसर नसतो बघा गार्लिक ब्रेड, थोडासा हलकासा जाडसर असतो. आता जो मसाला बनवला होता ना आपण तो यावरती छान असा लावून घ्यायचा आहे आणि एक सारखा असा मसाल्याचा लेअर बसला पाहिजे, कुठं जाड किंवा कुठं पातळ असा नको. एक सारखा बसला ना तर त्याचा फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. इथं मी घेतलाय मोझरेला चीज. मोझरेला चीज थोडंसं जास्त घातलेलं आहे कारण या ब्रेडचं नावच आहे गार्लिक चीज ब्रेड, मग चीज थोडंसं जास्तच गेलं पाहिजे की नाही यामध्ये. आता मुलांना थोडंसं आवडतं ना म्हणून मी इथं चीज स्लाइससुद्धा वापरलेली आहे. आता हा ना छान असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि फोल्ड करत असताना जे याचे कोपरे आहेत ना किंवा कडा आहेत त्या व्यवस्थित हाताने सील करून घ्यायच्या. कुठलंही यावर पेस्ट वगैरे अजिबात लावायची गरज नाही पडत. हाताने छान अशा दाबून दाबून घेतल्या ना, नाहीतर मग काय होतं, ज्यावेळेस आपण याला बेक करणार आहे ना तर त्यावेळेस यातनं चीज बाहेर येऊ शकतं आणि गार्लिक ब्रेड व्यवस्थित होणार नाही. बघा आता इथं मी ज्या ताटामध्ये याला बेक करणार आहे त्याच ताटामध्ये घेतले. तर माझ्याकडं असं हे ठोक्याचं ताट होतं, तर आमच्या गावाकडं तर याला ठोक्याचं ताट म्हणतात, स्टीलचं ताट घेतलेलं आहे शक्यतो. तुमच्याकडं ॲल्युमिनियमचं असेल ना तरीसुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान बेक होतो. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये काय होतं, एकसारखं असं त्याला हीट लागते आणि छान असं बेकसुद्धा होतो. आता स्टीलमध्ये कसं होतं, एकीकडं वाफ कमी लागते किंवा एकीकडं वाफ जास्त लागते, म्हणून जे कुठलं असेल ना ते घेतलं तरी हरकत नाही. आता बाहेरच्या बघा जो गार्लिक ब्रेड असतो त्यावर हलक्याशा चिरा असतात, तशा चिरा पाडून घेतल्यात मी. आणि एक इथं मोठा टोप ठेवलाय प्रीहीट करायला. अगोदर आहे ना एक दहा मिनटं मी गरम करून घेतला, चांगला गरम झाला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपण यामध्ये ब्रेडची थाळी ठेवणार आहे ना ती व्यवस्थित अशी बेक होईल. आणि तीस ते चाळीस मिनटं ह्याला आहे ना छान असं बेक करून घेतलंय बघा. आणि बघा स्टीलमध्ये बेक केल्यानंतर सुद्धा अगदी एकसारखं असं बेक झालेलं आहे, कुठंही कच्चं नाहीये, पिटाळ नाहीये. तुम्ही सुद्धा ना एकदा नक्की ट्राय करून बघा बरं का.